अनेकांच्या बरोबर काम केलं, त्यांचा सगळा उल्लेख करत नाही. मला राणे साहेबांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली नाही, कारण मी विरोधी पक्षामध्ये होतो. परंतु एखाद्या नेत्याचा, एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो ते मी राणे साहेबांच्या रूपाने बघितलंय. म्हणजे ते मुख्यमंत्री असताना पण त्यांचा दरारा त्यांच्या पक्षाच्या सगळ्या सदस्यांच्यावर होता आणि विरोधी पक्ष नेता असताना पण ती जागा असायची आणि नुसतं असं मागं बघितलं तर सगळे शिवसेनेचे आमदार चिडी चुप हजर तिथं असायचे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
एकही इकडं तिकडं जायचं नाही, संपूर्णच्या संपूर्ण हजर असायचं. तसं कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मला पाहायला मिळालं नाही.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
आज पण आमचे वेगवेगळे मान्यवर भाषण करत असतात, त्या पक्षाचे लोक असले तर हजर, नसले तर नाही. त्याच्यामध्ये अजिबात अशी शिस्त त्या ठिकाणी राहिलेली नाही. परंतु प्रशासनावर पकड कशी असली पाहिजे, प्रशासनावर दरारा कसा असला पाहिजे, काम कशा पद्धतीने उरकायचं असतं, हे महाराष्ट्राला हे निश्चितपणे राणेसाहेबांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं. मी अशोकरावांचे तसं बघितलं तर अशोकराव आणि आम्ही साधारण एकाच काळामध्ये एकाच बॅचचे असल्यामुळं आम्हाला तिथं काम करता आलं. आणि त्याच्यामुळं बऱ्याचदा मी आता ते काढत नाही, परंतु अशोकरावांच्या आधी मुख्यमंत्री असताना काही गोष्टी तिथं चर्चा व्हायची आणि त्यावेळेस मी अशोकरावांकडे बघायचो आणि अशोकराव माझ्याकडे बघायचे. मला काय त्यांना सांगायचं ते त्यांना कळायचं आणि त्यांना काय मला दुःख व्हायचं ते मला कळायचं. परंतु अशोकराव, अनेकदा तुम्हाला आठवत असेल, मी बाकीचं बोलत नाही कारण ते त्यांना आणि मलाच माहिती आहे, तुम्ही किती डोकं खाजव खाजव खाजवलं तरी काही तुम्हाला कुणाला कळणार नाही. पण तेव्हा त्यांना ते खूप खंत वाटायची की मी अतिशय जवळनं बघितलं. त्यांनी पण त्यांच्या परीनं, त्यांना कारकीर्द कमी मिळाली. कधी कधी काही राजकीय नेत्यांच्यावर अशा प्रकारचे काही आरोप होतात, त्या आरोपात तथ्य नसतं, ते फार नंतर उघड पडतं किंवा नंतर त्याचा तपास लागतो, परंतु त्यांना त्यांची किंमत ही मोजावी लागते आणि त्याच्यावर त्यांनाही कमी कारकीर्द तशी साधारण 2 वर्षाचीच अंदाजे मिळाली, 2-2.5 वर्षाची कारकीर्द मिळाली.